नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी महात्मा गांधी जयंती निमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. अहिंसेचा श्वास, सत्याचा सुवास, जनतेच्या अंतःकरणातील विश्वास, असा हा चरख्याचा साधू, ज्यांच्या पावलांनी इतिहास घडविला, ज्यांच्या पावलांनी इतिहास घडविला. प्रिय उपस्थित मान्यवर, शिक्षकवृंद व माझ्या लाडक्या मित्रांनो, आज आपण त्या व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करीत आहोत ज्यांचे नाव घेताच मनात पवित्रता, सत्य व अहिंसेचा सुवास दरवळतो आणि ती व्यक्ती म्हणजे महात्मा मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा मार्ग तलवारीचा नव्हता, तो होता सत्याग्रहाचा, तो होता सत्याग्रहाचा. त्यांचे शस्त्र बंदुकीचे नव्हते, तर होते सत्याचे बाण आणि अहिंसेची ढाल. गुलामगिरीच्या अंधारात त्यांनी स्वातंत्र्याचा दीप प्रज्वलित केला. ज्यांच्या हातात होता चरखा, पण मनात होती क्रांतीची ठिणगी. ज्यांनी दिला प्रत्येकाला हक्काचा सूर्यप्रकाश आणि गुलामीच्या साखळ्या मोडल्या. त्यांनी शिकवले, डोळ्यास डोळा दिला तर जग आंधळं होईल, सत्यावर उभा राहिलास तर जग तुझ्या पायाशी नतमस्तक होईल, जग तुझ्या पायाशी नतमस्तक होईल. गांधीजींचे जीवन आपल्याला सांगते की खरी शक्ती मुठीतल्या दगडात नाही, तर उघड्या हातातील प्रेमात असते. त्यांनी प्रत्येक भारतीयाला दाखवले की शांततेनेही क्रांती करता येते. आज या पवित्र दिवशी आपण फक्त त्यांची आठवण न करता त्यांच्या विचारांची प्राणप्रतिष्ठा आपल्या जीवनात करूया. सत्य, अहिंसा व प्रामाणिकपणाच्या धाग्यांनी आपल्या स्वभावाचा चरखा विणूया, आपल्या स्वभावाचा चरखा विणूया. चरख्याच्या धाग्यात गुंफूया नवे स्वप्न, सत्याच्या रंगात या नव्या पिढीला, अहिंसेच्या सुवासाने भरूया प्रत्येक हृदयात. हेच असेल खरे गांधीजींना वंदन, हेच असेल खरे गांधीजींना वंदन. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.